नमस्कार. अभिनेत्री mayuri deshmukh सध्या तिच्या व्हायरल झालेल्या एका पोस्टमुळे चर्चेत आली आहे. मयुरीच्या वाढदिवशी तिचा मित्र नीरज शिरवईकरने तिच्यासाठी खास पोस्ट लिहिली होती. यामुळे त्यांच्या रिलेशनशिपच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. पण मयुरीने सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट शेअर करत अफवांचं खंडन केलं आहे आणि सगळ्यांना खडे बोल सुनावले आहे. जेव्हा तुमच्याविषयी कोणतीही तथ्यहीन बातमी छापली जाते तेव्हा तिच्याकडे दुर्लक्ष करून तिला मरू देणं हे खूप शहाणपणाचे लक्षण आहे. माझ्या चांगल्या मित्रासोबत माझं रिलेशनशिप असल्याची बातमी सगळीकडे फिरत होती. तेव्हा माझं कुटुंब, माझं मित्रपरिवार आणि माझ्या त्या मित्राची पत्नीही या बातमीवर हसली आणि मला दुर्लक्ष करण्याचा सल्ला दिला. माझा मित्रपरिवार आणि कुटुंब माझ्यासोबत खूप खंबीरपणे उभं असल्यामुळे मला अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करून पुढे जाता येतं. पण जे एकटे राहतात किंवा जे खूप कमजोर आहेत त्यांच्या बाबतीत घडलं तर काय? असा प्रश्न मला पडला. अशी व्यक्ती ज्या या तथ्यहीन अफवा सांभाळू शकत नाही ती या गोष्टीला कशी सामोरे जाईल? कोणतीही गोष्ट शेअर करण्यापूर्वी आपण त्या व्यक्तीबद्दल माहिती का मिळवत नाही? कमजोर मन असलेल्या व्यक्तींसाठी आपण या जगाला अधिक सहनशील आणि सुंदर का बनवत नाही? कोणत्याही गोष्टीतून बाहेर पडणं खूप कठीण आणि त्यासाठी खूप आधाराची गरज असते. आशा आहे की आपण सगळ्यांशी प्रेमाने, नीट विचार करून आणि आदराने वागतोय, अशी पोस्ट तिने शेअर केली आहे. तिच्या या पोस्टवर अनेकांनी सपोर्ट देखील केला आहे. सध्या अभिनेत्री mayuri deshmukh ही स्टार प्रवाह वाहिनीवरील मन धागा धागा जोडतोय नवा या मालिकेत सुखदाची भूमिका साकारत आहे. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.